नमस्कार. सगळ्यात अगोदर तर तुम्हाला सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बनवतोय आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक, अगदी झटपट आणि अगदी चविष्ट. हे मोदक ना बघू शकताय तुम्ही, अगदी झटपट बनवून तयार झालेले आहेत. घाई गडबडीच्या टायमाला अगदी दहा मिनिटात हे मोदक बनवून तयार होतात आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागतात. बाहेर एकदम महाग भेटणारे हे मोदक आपण घरी फक्त दोन ते तीन साहित्य वापरून अगदी झटपट बनवून तयार करणार आहोत. आणि व्हिडिओ तर एकदम सोपा होणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि तुम्हाला हे खूप आवडणार आहे. आणि चॅनलवरती नवीन असताना सबस्क्राईब करा. तर आता हे मोदक बनवण्यासाठी ना सगळ्यात अगोदर गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त आपलं एकच चमचा तूप टाकायचं, जास्त तूप अजिबात नाही टाकायचे. का नाही टाकायचं तुम्हाला मी पुढं सांगणारच आहे. आता हे तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दोन वाटी एवढा सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. तर हा सुक्या खोबऱ्याचा किस ना कुठल्याही किराणा दुकानामध्ये एकदम सहजच भेटतो. जर नाही नसेल तर तुम्ही घरीच किसूनसुद्धा खोबऱ्याचा किस बनवून सॉरी तयार करू शकता. तर मी इथं तयारच क हा खोबऱ्याचा किस घेतला. हा तयार खोबऱ्याचा किस वापरल्यामुळे आपलं एकदम काम झटपट होतं. आता ह्या तुपामध्ये छान असा खोबऱ्याचा किस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता ह्या खोबऱ्यांना स्वतःचंच भरपूर तेल असतं, त्यामुळेच तर म्हटलं की फक्त एक चमचाच तूप आपल्याला इथं वापरायचं आहे आणि एक चमचा तुपामध्ये छान हा खोबऱ्याचा किस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि गॅस हा कमीच ठेवायचा, कमी गॅसवर अगदी हलकासा याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे, जास्तही कलर अजिबात चेंज करून नाही घ्यायचा. तर बघू शकता तुम्ही इथं हलकासा याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता लगेच याच्यामध्ये ज्या वाटीने आपण ना दोन वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतले ना, तर त्याच वाटीने एक वाटी एवढी साखर याच्यामध्ये टाकून घ्यायची. जर तुम्ही जास्त गोड खात नसताना तर थोडीशी साखर कमीसुद्धा तुम्ही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता लगेचच आपल्या याच्यामध्ये एक वाटी एवढं दूध टाकून घ्यायचं आहे. तर मी एक वाटीतलं दोन ते तीन चमचे दूध साईडला काढून ठेवलेले आहे, ते मी नंतर टाकणार आहे. त्यामुळं आता हे दूध आपल्याला व्यवस्थित याच्यामुळं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या साखरेला ना आपल्याला हळूहळू असं पाणी सुटतं. तर बघू शकता ह्या खोबऱ्याने पूर्ण आपलं दूध शोषून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला राहिलेले दोन ते तीन चमचे दूध टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता हे साखरेला पाणी सुटतं त्यामुळे मिश्रण थोडंसं पातळ होतं, पण परत आपल्याला व्यवस्थित त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं जोपर्यंत मिश्रण कोरडं होत नाही तोपर्यंत. आणि याला अजिबात जास्त टाईम लागत नाही, फक्त दोन ते तीन मिनटातच हे पूर्ण प्रोसेस होते, अजिबात जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर बघू शकता पूर्ण हे खोबऱ्यातनी दूध शोषून घेतलेलं आहे आणि साखरेला सुटलेलं सुकं सगळं पाणीसुद्धा आटलेलं आहे. आता याच्यामध्ये लगेच मी वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. आता तुम्हाला जर तुमच्याकडे दूध पावडर असेल ना तर तुम्ही इथं दूध पावडरसुद्धा टाकू शकता, त्याने आणखीनच जास्त टेस्ट येते. मी इथं नाही टाकून घेतलेली. आता आपण खोबऱ्यापासून बनवणाऱ्या सगळ्याच मिठाया एकदमच अप्रतिम चवीच्या लागतात, त्यामुळे नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण असलं तर टाका. आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. आता वेल वेलची पावडर टाकल्यानंतर मी छान असायला मिक्स करून घेतले आणि ह्या मिश्रणाचा एका ठिकाणी गोळा होतो आहे, म्हणजे हे मिश्रण आपलं मोदक बनवण्यासाठी तयार झालेलं आहे.
आता लगेच एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पूर्ण आणि पूर्ण याला थंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता पूर्ण हे मिश्रण मी थंड करून घेतलेले आहे. आता लगेच मोदक बनवायचा साचा घेतला आहे. साच्याला थोडंसं खाली आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने हा मोदक तयार करून घ्यायचा आहे. हे मोदक ना एवढे झटपट बनवून तयार होतात ना, अजिबात जास्त टाईम लागत नाही. घाई गडबडीच्या वेळेत एकदम बेस्ट पर्याय आहे. अशा पद्धतीचे मोदक ना नक्कीच ट्राय करा. तर बघू शकता मोदकाच्या साच्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. मस्त असं दाबून दाबून प्रेस करत हा मोदक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती मस्त आपला हा मोदक बनवून तयार झालेला आहे. दिसायलाही किती छान दिसू राहिलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम अप्रतिम असा दिसू राहिलेला आहे. आता थोडेसे मोदक ना मी इथं ऑरेंज कलरचे पण करणार आहे, त्यामुळे इथं थोड्याशा मिश्रणामध्ये ऑरेंज कलर मी मिक्स केलेला आहे. ऑरेंज फूड कलर आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठला ग्रीन कलर, येलो कलर कुठलाही टाकू शकता किंवा नाही लावला सॉरी नाही टाकला कलर ना तरीसुद्धा चालेल. तर मी एका बाजूला असा ऑरेंज कलर आणि दुसऱ्या बाजूला ह्या कलरचं मिश्रण अशा पद्धतीने मी करून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने हा मोदक बनवून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान हा मोदक दिसू राहिलेला आहे, अगदी अप्रतिम असा दिसू राहिलेला आहे. बाहेर खूप महागडे मिळणारे मोदक आपले हे घरीच बनवून तयार झालेले आहेत. दिसायलाही छान आणि चवीला तर एकदमच छान लागतात. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त हा मोदक आपला बनवून तयार झालेला आहे. कोणाचा विश्वास बसणार नाही का आपण हे मोदक घरी बनवलेत, कारण खूपच अप्रतिम झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे राहिलेले मोदक तयार करून घेऊयात. तर बघू शकता अशा पद्धतीने इथं मी सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत. आणि हे मोदक बघू शकता तुम्ही किती छान दिसू राहिलेले. जेवढे छान दिसतात ना तेवढं खायला एकदम अप्रतिम लागतात. जर कधी टाईम नसेल मोदक बनवायला किंवा खूप घाई गडबडीचा टाईम असेल त्या टायमाला तुम्ही अशा पद्धतीचे मोदक नक्कीच ट्राय करा. घरात सगळ्यांना खूप आवडतील, कारण खूप झटपट बनवून तयार होतात. कशी वाटली रेसिपी ना नक्की कमेंटमध्ये सांगा. हा रेसिपी कुठल्या क्षणी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि मी चॅनलवरती आणखी मोदकाच्या खूप अशा रेसिपी अपलोड केलेल्या आहे आणि सगळ्या रेसिपी अगदी झटपट तयार होणारच आहेत, त्यासुद्धा नक्की जाऊन बघा. रेसिपीला एक लाईक नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.